आकाने आज मटण आणलेलं आहे आणि खूप जास्त मटण आणलंय आणि आज फक्त मटण खायचंय मस्तपैकी. आणि आका साफ करीत होते त्यावेळेस <laughs> मला लक्षातच नाहीये, व्हिडिओच काढायचा होता. आणि आकाने कसं बनवायला टाकले ते पण व्हिडिओ काढायचा होता, पण राहून गेलं. पण आणखी व्हिडिओ बनवणार आहे मी त्याचा.
तेच छान दिसतंय.
टन वाजलं मटण शिजलं, हाडाने दुखती या दाड सजने रस रसावाड.
आजचा मेनू.
काकाचं चाललंय काम आपलं. आणि का आता मस्त थोडंसं हा ही भांडे साफ करायच्यात मला,
आणि आलोक पण आज फुल हे झाला.
ती बघले नीट असते ना, पाणी नसतं घेतलं भाकरीला.
ही भांडे बिंडे मला धुवायच्यात. पोरांना बिचारांना नुसतं आपलं बसायचं हिंडायचं. पाऊस नाही आला आज, त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट झाली है ना. बोला की
हो, आज आज चांगला चांगला बेत बनवलेला आहे आज आणि एकदम छान. मामीच्या हातचं मटण तर एक नंबर चविष्ट लागतं, त्यामुळे आजचा आजचा बेत खरंच मजेदार आहे.
सगळ्यांनी टेस्ट करा या नक्की.
आणि त्याच्याबरोबर वजडी पण आहे सुक्की माझ्यासाठी, आणि मटण पण बनवलंय खूप छानपैकी एकदम.
आमचा गोल्या कसा झोका खेळतोय, गोल्याचं झोका खेळायचं काम चाललंय.
बोला
चेरी बघ, श्लोक कुठे आहे श्लोक?
हा का?
चेरी बघा कसा व्यायाम करतोय दगड घेऊन.
हा बघ मोहा हो श्लोक आलाय तिकडं मामाकडं.
माझा
ओ घ्या हो याला, ह्याला घ्या, ह्याला ह्याला व्हिडिओ मध्ये यायचं.
आणि हा आपला गोलू आहे, गोलू मोलू.
अय्या
हा गोलू मोलू आहे आणि
माझा हिरो दाखवा ना.
नाही तू मागायस इकडं पुढे जायचंय.
खूप मस्ती करतो, मस्ती चालू आहे ह्याची. बापा बघितला का किती वळवळ करतोय.
अहो त्याला सोडा की अहो, बळच काय.
मग माझा फोटो काढा.
तिकडे तिकडे जा मामाकडं, एकट्याचा नाही काढायचा.
आणि हे बघा चेरी,
नाव काय आहे तुझं?
राजवीर.
राजवीर नाव आहे, राजवीर उर्फ चेरी.
राजवीर उर्फ चेरी.
माझा कसला निघलाय?
आणि आणि हा श्लोक,
माझा कसला निघ माझा कसला फोटो
हे बघ
आणि हा हा श्लोक,
निघलाय? दाखवा बरं.
एक नंबर.
आणि हा श्लोक, ए आणि हा श्लोक
म- म- नाही, मा- माझा दाखवा फोटो.
वा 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 वा.
माझा दाखवा, माझा दाखवा फोटो.
थांब आता आका भाकरी बनवायला लागली लगेच.
माझा दाख-
आका भाकरी बनवतोय.
मला मला ना दाखवा ना माझा फोटो. मला माझा फोटो दाखवा ना.
हम्म फोटो नाही काढा तुझा कोणताच नाही.
कॉल सुद्धा नाही केला.
मामी लाकूड तोडत्यात. गावाकडे बघ अंधार पडा एवढा, सात वाजल्यात, पण काम काय आणखी संपत नाहीत. दिवसभर काय ना काय काय ना काय कामं असतात शेतातले.
बघितलं का डीसीपी सर आता पण कसे गुंडाळतायत.
तर उद्या शेतात जाऊ आपण. शेतामध्ये मामीचे भरपूर कामं असतात, दिवसभर मामीचे कामं संपत नाहीत.
आली माझ्या.
हा
लाकडं तोडीत.
बोला, ऐकतोय. हा
तुम्ही बघतात.
हा
सगळ्याला
हा, त्याला सेटिंग चालू करावं लागतं.
आ काय
सगळ्याला मग लाकडं दिसते मग.
मग काय होतंय? नाही, पण दिवसभर कामच असतात ना. जवळजवळ वेळ भेटन जेव्हा जेव्हा ते काम करायचं एक एक. आता मटण झालेलं आहे आणि भाजीला फोडणी द्यायची आहे आपल्याला. आपण मटण शिजवून घेतलंय छानपैकी आणि आता मसाला टाकून फोडणी देणार आहे मसाल्याला मस्तपैकी.
नाही नाही, व्हिडिओ तर अपलोड व्हायला.
फोन झालं होतं
हा हा.
झालं आता. आता मस्त छान अशी फोडणी देणार आहे. वा वा वा, एक नंबर. आता छान आका फोडणी देणार आहे. आकाच्या हातची भाजी म्हणलं खूप छान.
हे तिकडे जाऊ.
आता गावाकडून निघलेलो आहोत आमच्या गावाला जाण्यासाठी. ऊस लावलेले आहेत भरपूर सगळे, जास्त प्रमाणात ऊसच आहे शेतामध्ये, रानामध्ये. पाऊस झाला तरी पण असं पाणी शेतामध्ये जमा झालंय सगळीकडे, भरपूर जास्त चिखल झालाय. शेतामध्ये जाऊ पण शकत नाही आपण. बघा मका, या मका वाळायला टाकलेले आहे सगळे. कापूस पण आलेला आहे जरा जरा.
तुम्ही पाहताय बघा, रानामध्ये पण पाणी भरलेलं आहे. आणि रान पण सगळं मोकळं पडलेलं आहे. पावसामुळे काही पिकवता आलेलं नाही आहे.
गेला.
पाणी भरलेलं आहे. हे सगळं ऊस, मका पण पाहू शकता तुम्ही. आणि सगळीकडे जास्त करून ऊस लावलेला आहे.
ऊस आहे सगळीकडे मस्त असं छान असा.
तुम्हाला दाखवतो हे बघा, ऊस आहे सगळीकडे. आणि रान सगळं मोकळं पडलेलं आहे. जास्त करून ऊसच जास्त पिकवला जातो. हिरवगार आणि खूप छान आणि खूप छान वाटलं सकाळ आलं. आणि रोड पण छान आहे, पाऊस पण नाही आहे आज, पाऊस पण पडत नाही आहे, त्यामुळे आणखी जरा वातावरण खुलून आल्यासारखं दिसतंय आणि छान वाटतं असं फिरण्यासाठी.
गावाकडे आलं की असं फिरायला मस्त वाटतंय. नशीब आमचं नशीब चांगलं की आता पाऊस नाही आला, नाहीतर आलो त्या दिवशी भरपूर पाऊस आला, लय जास्त प्रमाणात पाऊस पडला. ज्या दिवशी आलो त्या दिवशी लय जास्त पाऊस होता, सगळा चिखल चिखल झाला, त्याच्यामुळे जास्त बाहेर पण जाता येत नाही. तूर पण आलेली आहेत बघा, तुरीच्या शेंगा नाही आल्या आणखी, फुलं आल्यात त्याला पण शेंगा नाही आल्या आणखी. ऊस तुडीचे लोक कसे राहतात, ऊस तोडायला आलेले आहेत. ऊस तोडायचं येताना आपण नक्की त्यांना आणि जाऊ नंतर. आता आता निघालो आम्ही, त्याच्यामुळे आता नाही, पण येताना नक्की तिथं जाऊन थांबू आपण, त्यांच्याशी गप्पा मारू. ज्वारी पण लावलेली आहे, छान ज्वारी पण आलेली आहे. ते बघा ऊस तोडीचे ऊस पण घेऊ खायला आणि त्यांच्याशी गप्पा पण मारू. काय झालं बघा ऊसाच्या गाड्या, रस्ता जाम केला ऊसाच्या गाडीने. ट्रॅक्टर आहेत <laughs> कायसाठी.